स्वागत. मी प्रमोद बाबर. मी आलो आहे अ, विठ्ठल सुतगिरणीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं. माढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अ, माननीय अभिजित आबा पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. तर मला असं म्हणायचं आहे की अ, तरुण पिढीच्या बाबतीत मोडून पडला संसार तरी मोडणार नाही का ना, आबा नुसतं पाठीवरती हात ठेवा, नुसतं लढ म्हणा, हे म्हणणारी तरुण पिढी आबाच्या पाठीमागं आज अ, आकर्षली जाते, आबाकडे ओढ अ, त्यांची लागली जाते. नेमकं कारण काय हे विचारण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. आणि तशा पद्धतीनं विठ्ठल परिवाराचा जो थांबलेला रथ आहे, ह्या रथाला खांदा द्यायचं काम या ठिकाणी विठ्ठल परिवाराचे नेतृत्व आज साकारणारे माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अ, या ठिकाणी आहेत abhijeetpatil, यांना मी विचारणार आहे. अ, तुमच्याकडे जी ही तरुण पिढी आकर्षली जाते म्हणजे काय काय तुमच्याकडे आहे?
महत्वाचं, मी जे जे बोललो ते ते पाळतो आणि मुळात मी तरुण असल्यामुळं तरुण पिढी आकर्षित होत असेल आणि तरुणांना उद्याच्या काळामध्ये उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी चालना देण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही संकल्पना राबवतोय. त्या संकल्पनेच्या माध्यमातून नक्की भविष्याच्या दृष्टीनं ही तरुण पिढी आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहून काहीतरी भविष्यामध्ये रोजगार निर्मिती करेल आणि या देशाला महासत्ता बनवण्याच्या दिशेनं त्या ठिकाणी आपला देखील खारीचा वाटा उचलेल, हा विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी तरुण पिढीला पुढे घेऊन जातोय. त्यामुळे तरुण पिढी त्या ठिकाणी एकसंघ होते.
अ, म- दुसरा दुसरा प्रश्न अ, विचारायची, तुम्ही शेतकऱ्याचे हित जोपासता, परंतु काबाड कष्ट करणारा जो अ, मजूर वर्ग असेल त्यांच्यासुद्धा तुम्ही आता अ, आठ आठ पाच आठ नऊ दोन हजार पंचवीस तारखेला पंचायत समितीला जे अ, तुम्ही अ, शिबिर घेतलेलं आहे, तर का घेऊ वाटतं तुम्हाला ह्या ह्या महाराष्ट्राबद्दल, ह्या महाराष्ट्रातल्या असलेल्या रयतेबद्दल एवढं प्रेम तुम्हाला का अ, कशा पाय?
सगळ्यात महत्त्वाचं माझं कर्तव्य आहे, मी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार झाल्यानंतर माझ्या अखत्यारीत येणारे चोपन्न प्रकारचे विषय आहेत. आज या विधानसभेमध्ये काम करणाऱ्या आमदाराला त्याचे आकलन असलं पाहिजे. आपण बघितलं असेल की आमसभा आतापर्यंत इतिहासात एवढी झाली नव्हती, एवढी साडेबारा तास तेरा तास त्या ठिकाणी आमसभा देखील आम्ही त्या ठिकाणी घेतली. सगळे विषय त्या ठिकाणी प्रश्न झाले. त्या माध्यमातून एक साधा उदाहरण तुम्हाला सांगतो की विधानसभेमध्ये आम्ही एक प्रश्न उपस्थित केला होता की S T parcel S T पार्सलच्या माध्यमातून जे एस टी पार्सलला शंभर रुपये सव्वाशे रुपये लागायचे, त्याच्याऐवजी त्याच्यामध्ये अडीचशे ते तीनशे रुपये करण्यात आले होते वाढ. आणि मग या माध्यमातून महाराष्ट्रातनं पाच ते सात हजार पार्सल त्या ठिकाणी जात होते. आणि मग हा प्रश्न घेतल्यानंतर ती पुन्हा त्या ठिकाणी सरकारला त्याची वाढ परत करावं लागली, कमी करावं लागली. याच्या माध्यमातून सामान्य माणसाचा पार्सलचा प्रत्येक पार्सल मागचा दीडशे ते दोनशे रुपये खर्च कमी झाला आणि पूर्ववत झाल्यामुळं हे विचार त्या ठिकाणी जे सामान्य लोकांना हे चोपन्न विषय, जसं आपण सांगितलं की आज शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही, आज सिबिलची अट नाकारली जाती आणि मग नवीन उद्योग तयार करणाऱ्या ओबीसी महामंडळ असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, त्या ठिकाणी उमाजीराव नाईक महामंडळ असेल, P M I G M I C M I यांच्या माध्यमातून कर्ज असेल, शैक्षणिक कर्ज असेल, हे दिलं जात नाही. आणि मग या माध्यमातून शेतकऱ्याला पीक कर्ज दिलं जात नाही, म्हणून त्या ठिकाणी या बँकांना त्या ठिकाणी अंकुश ठेवून एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी त्या ठिकाणी सूचना देणं, यासाठी बी एल सीची बैठक देखील आम्ही त्या ठिकाणी घेतोय. आणि मग जनता दरबाराच्या माध्यमातून असेल, काम करायच्या माध्यमातून असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही त्या सातत्यानं करायचं काम करतोय आणि लोकप्रतिनिधी म्हणून ते कर्तव्य म्हणून मी त्या ठिकाणी बजावतोय.
आज या ठिकाणी अ, माढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार abhijeetpatil या यांनी जो सांगितलं की मी सदैव मी ह्या महाराष्ट्राच्या मातीत महापुरुषांचा जन्म झालेला आहे, ह्या महाराष्ट्रात अनेक संतांचा जन्म झाला आहे, ह्याच महाराष्ट्राच्या मातीचा वसा घेऊन मी तरुण पिढीला न्याय देईल, ही भूमिका त्यांनी आज या ठिकाणी स्पष्ट घेतली आहे. तर आज कॉरिडॉरचा विषय आहे, त्या कॉरिडॉर विषयामध्ये नगरपालिकेमध्ये जे असणारी घरं आहेत त्यांची नुकसान भरपाई जर आता अ, भविष्यात निघाला तर त्यांच्या नुकसान भरपाईसाठी आपलं काय?
सगळ्यात महत्त्वाचं आपण सरकारला देखील मी विनंती केली आहे आणि मागणी देखील केली आहे की नदीच्या अलीकडे या बाजूला शेती आहे आणि जिथं आपलं क्षेत्र आहे तिथं त्या ठिकाणी पहिल्यांदा कॉरिडॉरचं त्या ठिकाणी व्हावं. ज्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रापेक्षा मराठवाड्याकडे येणारा वारकरी हा पासष्ट चक्रामध्ये बसतो आणि त्याला लागून जर हे कॉरिडॉर त्या ठिकाणी झाला तर त्या ठिकाणी घरं पडणार नाहीत आणि मुख्य लोकांची त्या ठिकाणी वारकऱ्याची सोय होईल. आणि मग वारी ही मेजर आपल्याला आपण बघितलं तर इकडं मराठवाडा किंवा वारी ही पासष्ट चक्र अलीकडच्या बाजूला आहे, त्यामुळं कॉरिडॉरच्या पेक्षा हा महत्त्वाचा मुद्दा आहे की अलीकडच्या बाजूला ही त्या ठिकाणी विस्तार करावा. आपण या ठिकाणी या भागातल्या शेतीच्या माध्यमातून कुणाचं घर जाणार नाही, अलीकडच्या बाजूला त्या ठिकाणी कॉरिडॉरपेक्षा हा विकास आराखडा त्या ठिकाणी राबवावा.
टी व्ही फोर्टीनमध्ये प्रमोद बाबर.